नमस्कार मंडळी, पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षात हा पदार्थ आवर्जून केला जातो. एक कप तांदूळ घेतले, हलकेसे भाजले आणि चार बदाम घेतले. आता ते गरम पाण्यात भिजत घातले, पंधरा मिनटं तसेच ठेवू भिजत. आता थोडं पाणी घातलं कढईत आणि दूध थोडं आटून देऊ. एक लिटर दूध घेतलं, थोडं आटून देऊ. आता आटलं की खडीसाखर घालायची. मी खडीसाखर घातली, साखर घातली तरी चालेल. विलायची पावडर घालू आणि थोडं आटून देऊ. आता पंधरा मिनटं झाले, बदाम पण भिजले आपले. साल काढून घेऊ बदामचे आणि तांदळाचं पाणी काढून घेऊन मिक्सरमध्ये फिरून घेऊ. आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ एकदा आणि परत थोडं बारीक केलं की दूध घालून दूध थोडं थंड करायचं आणि परत फिरवायचं, म्हणजे छान बारीक होतं. आता हे सगळं घालून घेऊ खिरीत आणि दोन तीन उकळे येऊन देऊ. ही झाली आपली खीर तांदळाची झटपट रेसिपी. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. रेसिपी.